जिथे गाव तिथे आमची गावाकडची बातमी.
प्रधानमंत्री आवास योजना लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी प्रमाणपत्र वाटप. नमस्कार, मी गाव सहेली प्रतिभा मानकर. आपण पाहत आहोत गावाकडची बातमी. प्रधानमंत्री आवास योजना लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी प्रमाणपत्र वाटप. दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आज रोजी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा घरकुल मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरण व प्रथम हप्ता वितरण करण्यात आले. यावेळी सिद्दकी मोहपूर येथील ग्रामसेविका विजयमाला भगत, सरपंच परमेश्वर खोकले आणि उपसरपंच प्रेमसिंग जाधव नाईक यांच्या उपस्थितीमध्ये घरकुल लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले.
करण्यात आलेले आहे ते जे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत लाभार्थ्यांना घरकुलाचे मंजुरी पत्र आज जे तुम्हाला मंजुरी पत्र दिलेले आहे ते, आणि आता पहिला हप्ता वितरण जेवढे आपल्याकडे लाभार्थी दोनशे वीस प्राप्त झालेले आहेत, बॅनर आपण लावलेले आहेत यादीनुसार, त्या प्रत्येक प्रत्येकाच्या अकाउंटला पहिला हप्ता आज वितरित होणार आहे. त्याच्यासाठी आपण आजची सभा बोलवलेली आहे.
ग्रामसभा
याच्यानंतर दुसरा हप्ता कधी पडणार?
त्याच्यावर लिहिलेलं आहे.
मामा दुसरा हप्ता दुसरा हप्ता लाभार्थी बांधकाम चालू केल्याच्या नंतर पडून जाईल.
बांधकाम झाले नाही.
तिसऱ्या हप्त्याच्या ऐवजी तुम्हाला कागदपत्र कोणाकडे दाखल करावे लागतील?
म्हणजे
आमच्याकडेच द्या
काय काय द्यावं लागेल?
तुमच्या घराचा फोटो, बांधकामाचा फोटो, ग्रामसेवक सोबतचा जेवढा आम्ही फोटो काढेल त्याच्यानुसार.
सरपंच अहवाल तुम्ही कधी देणार?
कशाचा?
का का अर्ध काम झालं ना, तुम्ही अहवाल देणार ना ग्रामपंचायत तिसऱ्या हप्त्यासाठी, मग तुम्ही कधी देणार?
हो ना. तुम्ही आमच्याकडे डॉक्युमेंट्स दिले ना आमच्याकडे.
कामाची पाहणी करून.
का तुम्ही डॉक्युमेंट आम्ही दिल्याच्या नंतर तुम्ही प- आधी पाहणी करणार की डॉक्युमेंट घेणार?
आधी आम्ही पाहणी केल्याशिवाय तुमचे कागदपत्र देणार नाही.
पाहणी करून पाहणी करून डॉक्युमेंट्स घेणार.
बरं, ठीक आहे. बाकी
बस, बाकी काय राहणार?
मनरेगाच्या काय त्याच्यातून काय आहे का काही
आहे आहे जे महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत नव्वद दिवस मनुष्य दिन त्याचे तुम्हाला सव्वीस हजार सातशे तीस रुपये भेटणार आहेत आणि स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय बारा हजार.
आहे? सध्या तरी ज्याच्याकडे शौचालय आहे त्यांना घरकुल आलं, त्या शौचालयाचं काय करणार? त्याचा निधी कोणाला देणार?
कप कपात होऊन जाईल ते. कपात होऊन जाईल.
निधी कपात.
कपात होणार.
हो.
धन्यवाद.
गावाकडची बातमीसाठी विशेष प्रतिनिधी अनिल बंगाडे. नंतर भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.